करतार टॉर्च घेऊन ट्रकमधून खाली उतरला. जवळ जात ओरडला, "कौन है भाई वहा?" पण उत्तरादाखल पुन्हा हुंकारच ऐकू आला. एखादा फटफटीवाला खड्ड्यात अडकून गवतात उडाला असेल, जखमी असेल असं त्याला वाटलं. मनात नसतानाही तो चपला खराब करून गवताळ चिखलात उतरला. आठ दहा पावलावरच गवत इतकं उंच आणि दाट झालं की तो रस्त्यावरून दिसेच ना. एका ठिकाणी गवतात थोडी मोकळी जागा होती. तिथे काही चपला पडलेल्या दिसल्या. आसपास रक्तही होतं. करतार घाबरला, मागे जायला वळला. तेव्हाच हातावर रपकन फटका बसला. टॉर्च खाली पडला आणि गुडूप अंधारात चहूबाजूंनी गुरगुरणारी उपाशी श्वापदं त्याच्यावर तुटून पडली. ती श्वापदं नेमकी कोण होती हे कळलेच ना. करतारसिंगच्या किंकाळ्यांनी आसमंत भयभीत झाला. Fools tread where angels fear अशी इंग्रजीत एक म्हण आहे. तिचा अर्थ असा की जिथे देवदूतही जायला घाबरतात तिथे मूर्ख लोक बिनधास्त भटकतात. आणि ही म्हण आपल्या सचिनला तंतोतंत लागू पडते. कुठलीही तयारी आणि अभ्यासाशिवाय केस सॉल्व्ह करायला तो निघाला. पण आपण कुठल्या भागात फिरणार आहोत, तिथली परिस्थिती कशी आहे, प्रवासाची कोणती साधनं उपलब्ध आहेत, यापैकी कशा कशाचाच विचार त्याने केला नाही. उत्तर प्रदेशातील इटावा रेल्वे स्थानकावर उतरल्यावर आधी त्याने रात्रीपुरतं जवळचंच एक हॉटेल बुक केलं. मग पुढचं पुढे बघू असं ठरवून त्या रात्री आरामात झोपला. सकाळी चहापान झाल्यावर ज्या भागातून गाड्या बेपत्ता झाल्याची तक्रार आली होती तिथे जाण्यासाठी टॅक्सीचं ऑनलाईन बुकिंग करू लागला. तो भाग इटावापासून अडीचशे किलोमीटर दूर चंबळच्या खोऱ्यात होता आणि देशातील सर्वच ठिकाणी ओला किंवा उबर ॲप चालत नाहीत हे प्रथमच त्याच्या लक्षात आलं. मग तो प्रायव्हेट गाडी शोधू लागला. पण जिथे जायचंय तो भाग अतिशय दुर्गम, कमी लोकवस्तीचा आणि रस्तेही खराब असल्याने कुणीही तयार होईना. शेवटी डबल भाडं देतो म्हटल्यावर एक जण तयार झाला. त्याची गाडी पाहूनच सचिनला मळमळल्यासारखं होऊ लागलं. आत एसी नव्हता, सीट मळलेली, काचा खडखड वाजणाऱ्या. पण दुसरं कुणीच यायला तयार होईना म्हटल्यावर नाईलाजाने ओनली वन घोस्टला हा पर्याय स्वीकारावाच लागला. जोपर्यंत शहरी भाग, महामार्ग वगैरे होता तोवर इतकं काही वाटलं नाही. खाऊन पिऊन प्रवास मस्त चाललेला. पण डोंगराळ भाग लागताच सचिनला स्वर्ग आठवला.
घाट रस्ते अतिशय धोकादायक आणि वळणावळणाचे होते. त्याला मनाली प्रवासाची आठवण झाली. सकाळपासून खाल्लेले निरनिराळे पदार्थ पोटात दहीहंडी खेळू लागले. एक दोनदा गाडी बाजूला लावायला सांगून तो भडाभड ओकला. या भागात पाऊस फारसा पडत नसल्याने उकडतही फार होतं. अजून शंभर किमीचा प्रवास बाकी होता. रात्रीपर्यंत पोचवतो असं आश्वासन त्याच्या सतत बिडी फुंकणाऱ्या ड्रायव्हरने दिलेलं. पण सचिनला एक मोठीच चिंता सतावत होती. ती म्हणजे या आडवळणाच्या भागात राहायचं कुठे आणि खायचं काय? ऑनलाईन काही सर्च करायला जावं तर रेंज बहुधा नसायचीच. चेतू प्रत्येक केसच्या आधी आठवडाभर किंवा कमीत कमी दोन दिवस तरी का मागून घ्यायचा ते त्याला आत्ता कळलं. ज्या योगला तो बिनकामाचा म्हणून चिडवायचा तो प्रत्येक मोहिमेच्या प्रवासाची, राहण्याची, खाण्याची सोय योग्य बजेटमध्ये बसवून किती महत्त्वाचं काम करायचा हेही कळून चुकलं. रस्ते कितीही खराब असले तरी सुरक्षितपणे गाडी चालवून योग्य वेळी योग्य ठिकाणी पोचवणाऱ्या मंग्याचीही किंमत कळू लागली. रस्ते कितीही खराब असले तरी सुरक्षितपणे गाडी चालवून योग्य वेळी योग्य ठिकाणी पोचवणाऱ्या मंग्याचीही किंमत कळू लागली. पण या सर्व टमाट्यांनीच कट करून आपल्याला पगारवाढ दिली नाही आणि या प्रसंगात अडकावं लागलं म्हणून पुन्हा तो सर्वांना मनातल्या मनात शिव्या देऊ लागला. कोठारे ट्रॅव्हल्सचा फोन आहे नागपूरवरून. ते म्हणतात तुम्ही पेमेंट घेतले पण आमचे काम का झाले नाही? आमचे बेपत्ता झालेले ड्रायव्हर कुठे आहेत आणि ट्रक कुठे आहेत? राजेश कॉर्डलेस फोन घेऊनच मीटिंग रूममध्ये येत म्हणाला. कोण कोठारे ट्रॅव्हल्स? कोणी घेतलं पेमेंट? अशी कुठलीच केस नाही आपल्याकडे. योग ॲक्टिव्ह केसेसची एक्सेल शीट भराभर चाळत म्हणाला. त्यांना विचार कुणी घेतलं पेमेंट, कुणाशी बोलणं झालं तुमचं? मी सुचवलं. राजेशने त्यानुसार विचारताच धक्कादायक बातमी मिळाली. नवरत्न प्रायव्हेट लिमिटेडच्या ऑफिसऐवजी त्यांनी चुकून सचिनच्या पर्सनल नंबरवर फोन लावला होता आणि युनिव्हर्समधील एक नंबरचे डिटेक्टिव्ह महाशय पाच लाख रुपये ॲडव्हान्स घेऊन आठवडाभरापूर्वी केस सॉल्व्ह करायला निघाले. त्यांचा स्वतःचाच काही पत्ता नव्हता. लिंबूने लगेचच सचिनला फोन लावला, पण तो आउट ऑफ कव्हरेज एरिया होता. आम्हाला थोडा वेळ द्या, तुम्हाला सविस्तर माहिती पुरवतो, केस खूप कठीण आणि गुंतागुंतीची आहे, असं काहीतरी कारण देऊन कोठारे ट्रॅव्हल्सचा तेवढ्यापुरता निरोप घेतला. भेंडी पाच लाख रुपये घेऊन एकटाच केस सोडवायला गेला. खूपच मोठी रिस्क घेतली यावेळी बधीरने. विजय चुकचुकला. ए वेड्या, केस सोडवायला गेला की पैसे घेऊन पळाला ते चेक करा एकदा, किरण म्हणाला. नाही रे बाबा, पळून कुठे जाईल? चांगलं खाणं आणि आरामदायी राहणं याशिवाय दोन दिवस पण जगू शकत नाही तो. केसचं निमित्त करून गेला असेल एखाद्या हॉटेलात आणि मजा करत असेल यावेळी, राजेशने अंदाज बांधला.
कोठारे ट्रॅव्हल्सला पुन्हा एकदा फोन लावा. कुठे आणि कधी त्यांच्या गाड्या बेपत्ता झाल्या ते विचारा, मी म्हटलं. योग कामाला लागला. महिनाभरापूर्वी चंबळ भागातील गोदामांकडे माल घेऊन जाणारे त्यांचे तीन ट्रक एकामागोमाग एक ड्रायव्हरसह गायब झाल्याची बातमी मिळाली. त्यापैकी एक ट्रक रस्त्याकडेला चेंदामेंदा झालेल्या अवस्थेत सापडला. बाकीच्यांचा काही पत्ता नव्हता. पोलीस तक्रार झाली, पण तेही फार काही करू शकले नव्हते. मी नकाशावर जाऊन चंबळचा तो भाग नीट पाहिला आणि सुस्कारा सोडत म्हटलं, मित्रांनो, दोन गाड्या घ्या, सर्व आवश्यक सामान भरा, आपापली गनसुद्धा घ्या. उद्या सकाळीच निघावं लागेल. आपला बधीर यावेळी फार मोठ्या संकटात सापडला असण्याची शक्यता आहे. दुसऱ्या दिवशी पहाटे नवरत्न प्रायव्हेट लिमिटेड ऑफिसच्या इमारतीतून दोन गाड्या बाहेर पडल्या. प्रत्येक गाडीत चार चार असे एकूण आठ जण होते. नव्याच्या शोधात निघालेले. एका गाडीचं सारथ्य किरण करत होता तर दुसरीचं मंग्या. मी, विजय आणि लिंबाजी मंग्याच्या गाडीत होतो. तू दोन गाड्या का घ्यायला सांगितल्यास हे मला अजून कळलेलं नाही भेंडी. एकच मोठी गाडी करून जाऊ शकत होतो आपण, विजयने विचारलं. मित्रा, आपण ज्या ठिकाणी चाललोय तो अतिशय आडवळणाचा भाग आहे. फारशी वस्ती नाही, रस्ते खराब असतील. अशा वेळी सर्व एकाच गाडीत असणं सुरक्षित नाही, मी मत मांडलं. तुला काय वाटतं, कशा गायब होत असतील गाड्या? चंबळच्या खोऱ्यातील डाकूंनी लुटल्या की काय? मंग्या गाडी चालवता चालवता वरच्या आरशात पाहून म्हणाला. चंबळच्या खोऱ्यात डाकू राहिलेच कुठेत आता? सगळे पॉलिटिक्समध्ये गेले. आता पण ते तेच लुटालुटीचं काम करतात, पण जरा वेगळ्या पद्धतीने, मी हसत म्हटलं. वेगळ्या पद्धतीने म्हणजे? लिंबूने विचारलं. एक किस्सा सांगतो. वीस एक वर्षांपूर्वी चंबळच्या दुर्गम भागात दोन्ही बाजूंकडील गावांना जोडण्यासाठी नदीवर पुलाची मागणी स्थानिक नेत्यांनी केली. पावसाळ्यात पूर आला की पलीकडच्या गावाला बेटाचं रूप येत असे. मुलांना शाळेत जाणंही अशक्य होई. एरवीसुद्धा नदी पार करताना होडीतून किंवा छातीभर पाण्यात उतरूनच पार करावी लागे. म्हणूनच गावकऱ्यांची गैरसोय लक्षात घेता पुलाची मागणी मान्य झाली. वीस कोटींचं बजेट ठरलं, कंत्राट दिलं गेलं. मध्येच पाऊस आला, पूर आला, सामान वाहून गेलं. नवीन बजेट निघालं. जो पूल वर्षभरात तयार व्हायला हवा तो पाच वर्ष रखडला. वीस कोटींचं बजेट एकशे दहा कोटींवर पोचलं. पण अखेर पूल पूर्ण झाला. स्थानिक खासदाराने उद्घाटन केलं. पुलावरून गावकरी आणि दुचाकींची वर्दळ सुरू झाली. असे फोटो काही वर्तमानपत्रातून झळकले.
मग इतर मोठमोठ्या घडामोडींमध्ये लोक या क्षुल्लक पुलाला विसरूनही गेले. पुढे तीन चार महिन्यांनी कानपूरचा एक पत्रकार, जो पूर्वी त्या नदीपलीकडच्या गावी राहायचा, काही कारणानिमित्त घरी परतला. पाहतो तर काय, जिथे पूल असायला हवा तिथे तो नव्हताच, आसपासही नव्हता. पावसाचे दिवस, लोक अजूनही होडीने नदी पार करत होते. त्याने गावात चौकशी केली तर इथे पाच वर्षांपूर्वी पुलाचं काम सुरू झालं होतं, पण पुराने सामान वाहून गेलं, मग सरकारने प्रकल्पच बंद केला असं सांगण्यात आलं. पत्रकारच तो, त्याच्या मनात संशयाची पाल चुकचुकली. त्याने पुरावे जमा केले. वर्तमानपत्रात छापून आलेले फोटो हे त्या गावापासून पन्नास मैल लांब उभारण्यात आलेल्या दुसऱ्या पुलाचे होते. म्हणजे एकशे दहा कोटी रुपयांचा पूल इथे उभा राहिलाच नाही. सर्व पैसा सरपंचांपासून खासदाराच्या तिजोरीत गेला. बातमी फुटताच सर्वांचे धाबे दणाणले. स्थानिक नेत्यांनी महिनाभरापूर्वी आलेल्या महापुरात पूल वाहून गेला असावा असा कांगावा रचला. अर्थात तो फोल ठरला. प्रकरण कोर्टात गेलं. भ्रष्टाचार नजरेसमोर दिसत असूनही आपल्या तत्पर आणि कार्यक्षम न्यायव्यवस्थेमुळे केस वर्षानुवर्ष रखडली. आरोपींना कधी शिक्षा झालीच नाही. पुढे तो पत्रकार एका अपघातात मेला. साक्षीदारांविना खटला थंड पडला. त्या गावातील लोक अजूनही इतर महिने पाण्यातून चालत आणि पावसाळ्यात होडीने नदी पार करतात. पुराच्या वेळी घरीच बसून राहतात. म्हणून म्हटलं की चंबळच्या खोऱ्यात आजही डाकू दरोडे टाकतात, फक्त पद्धत बदलली. मी उदाहरणासह समजावलं. त्या पत्रकाराचा खरंच अपघात झाला की मारला त्याला भेंडी? विजयने संशयाने विचारलं. नॉनसेन्स, हा काय प्रश्न झाला? उडवलंच असणार त्याला. आपण महाराष्ट्राबाहेर आलोत मित्रा. इथे जंगलराज चालायचा पूर्वी आणि काही दुर्गम ठिकाणी आजही चालतो, लिंबूने म्हटलं. आणि अशा ठिकाणी आपला झेमण्या एकटा गेलाय, काही खरं नाही आता त्याचं, मंग्या चिंतातूर स्वरात पुटपुटला. खरं तर सर्वांनाच सचिनची चिंता वाटू लागलेली. दुसऱ्या गाडीतही तेच वातावरण होतं. तिथे राजेश, किरण, विशाल, योग असे त्यातल्या त्यात शांत सभासद होते. छे, त्या दिवशी तुम्ही सचिनला इतकं भडकवायला नको होतं बाबा. त्या रागातूनच त्याने कंपनी सोडली बाबा आणि चंबळला दंगल करायला निघून गेला बाबा, राजेश चुकचुकला. हो रे, खरं म्हणालास हे. दिली असती त्याला दहा वीस टक्के पगार वाढ तर एवढा हा निर्णय घेतला नसता त्याने, योगेश दुःखी स्वरात म्हणाला. ए वेड्या, आपण दिली असती रे त्याला दहा वीस टक्के पगार वाढ, पण त्याने घेतली तर पाहिजे. तो डबल पगारासाठी चढून बसलेला, त्याला कोण काय करणार, किरणने मागे वळून न पाहता म्हटलं.
सेवकाने आततायीपणा करून अनावश्यक संकट ओढवून घेतले असले तरी यात नवपिशाच्यांचा काही दोष आहे असे अस्मादिकास खचितच भासत नाही. नवरत्न संस्थेचे कामकाज तहत नियोजनानुसार पार पडते. केवळ एका अकार्यक्षम सदस्यासाठी तत्वांशी तडजोड करणे उचित ठरणार नाही असे अस्मादिकास वाटते.
विशालने तत्वज्ञान पाजळलं. हे नवपिशाच्च कोण? हा काय बोलला हे मला कोणी सोप्पं करून सांगेल काय? योगने राजेशकडे पाहत विचारलं. सगळं तर मला पण समजलं नाही बाबा, पण नवपिशाच्च म्हणजे आपण नाईन घोस्ट असू कदाचित. सचिन हरवला यात आपली काही चूक नाही, त्याला पगारवाढ अजिबात देऊ नका असं म्हणाला बहुतेक हा, राजेशने सांगितलं. मित्रा विशाल, तुझा नेमका हा काय हे माहीत नाही, पण थोडं सोप्पं सोप्पं करून बोलत जा. तुझ्याशी बोलणं म्हणजे व्याकरणाची ही घेतल्यासारखी वाटते. योग पुटपुटला. व्याकरणाची ही काय वेड्या? किरणने एकदम चमकून विचारलं. व्याकरणाची उजळणी किंवा शिकवणी म्हणायचं असेल त्याला. कुठे अडकलोय बाबा मी? एकीकडे पायरेटेड पाणिनी आणि दुसरीकडे हा हा ही हू यांच्या दुभाषाचं काम करून मला माझी भाषा विसरायला झाली बाबा. बाबा बाबा बाबा. राजेश बाबडला, सॉरी बडबडला. आता तू हे नवीन काय लावलंयस बाबा बाबा? सचिन सारखा कुठल्या तरी चवळी चटक बाबांचा भक्त झालास की काय तू पण? सावध रहा रे वेड्या अशा अटकमटक चटक बाबांपासून. किरणने वरच्या मिररमध्ये पाहत सल्ला दिला.
बंधो किरण, महामार्गस्थ रहदारीवरचे चित्त विचलित होऊ न देता हा भूगर्भदडित जीवाश्म इंधन पित आधुनिक स्वयंचलित रथ हाकावा, पार्श्वासनी चाललेल्या मित्रवर्यांच्या खलबतीकडे दुर्लक्ष करावे असा सल्ला अस्मादिक तुजला देऊ इच्छितात.
विशाल नेहमीच्या सुरात म्हणाला. भूगर्भात काय हाकावा? ए वेड्या, आधी तुझ्या जिभेला खलबत्त्यात घालून कुटला पाहिजे. असं बडबडत पुन्हा एकदा किरणने रस्त्यावर लक्ष केंद्रित केलं. दीड दिवसांच्या लांबलचक कंटाळवाण्या प्रवासानंतर आम्ही इटावाला पोचलो. इटावा उत्तर प्रदेशातील यमुनेच्या किनाऱ्यावरील एक शहर. पण चंबळच्या खोऱ्यात गेलेल्या सचिनचा माग काढताना आम्ही इटावाला का आलो असं तुम्हाला वाटेल, तर आधी चंबळचे खोरे म्हणजे काय हे समजून घ्यायला हवं. उत्तरेकडच्या नद्या आपल्याकडील नद्यांपेक्षा फार मोठ्या, विस्तीर्ण पात्र असलेल्या आणि बारमाही असतात. त्यामुळे चंबळ नदीचं पात्र हे उत्तर प्रदेश, राजस्थान आणि मध्य प्रदेश तिन्ही राज्यांमध्ये ऐसपैस पसरलेलं आहे. सचिनच्या सर्च हिस्ट्रीवरून तो इटावापर्यंत गेल्याचं कळत होतं, पण पुढे मोबाईल फोनला नेटवर्क नसल्याने लोकेशन कळत नव्हतं. ट्रॅव्हल कंपनीने दिलेल्या माहितीनुसार त्यांच्या ट्रक गाड्या आणि ड्रायव्हर कोट्टा आणि निमुचच्या दरम्यान कुठेतरी बेपत्ता झाल्या असाव्यात.
तेव्हा आम्ही सुद्धा इटावा, ढोलपूर, सवाई माधोपूर, बुंदी, कोटा ते निमुच असा प्रवास करणार होतो. यापैकी काही ठिकाणी दाट लोकवस्ती आहे. शेती होते, व्यापार होतो, बाजारपेठा भरून वाहतात, रस्त्यांवर वर्दळ असते. पण ट्रक काही अशा रस्त्यांवरून बेपत्ता झाले नव्हते. आम्ही जिथे निघालो होतो ती ठिकाणं लोकवस्तीपासून दूर, आडवळणाची आणि निर्जन होती. अशा भागांना इथे बिहड म्हणतात. पूर्वी याच बिहडांच्या आश्रयाने डाकूंच्या टोळ्या राहायच्या आणि गावागावात हैदोस घालायच्या. कुठे बिहड, कुठे दलदल, कुठे उंच डोंगराळ भाग, तर कुठे वाट अडवून वाहणाऱ्या नद्या. आव्हानं मोठी होती, पण मागच्या वेळी आम्ही आफ्रिकेत जाऊन सहाराच्या वाळवंटात नऊ दिवस अथक प्रवास केला असल्याने हे आव्हानसुद्धा लिलया पार पाडू असा आम्हाला विश्वास होता. सतत बिडी फुंकणाऱ्या गाडीवाल्याने रात्री दहा वाजता सचिनला करौलीच्या आसपास कुठल्या तरी जुनाट दुमजली लाकडी पोटमाळ्याच्या लॉजवर आणून सोडलं. एरवी प्रत्येक मोहिमेत थ्री स्टार हॉटेलात पाहुणचार झोडणाऱ्या सचिनच्या अंगावर लॉज पाहूनच काटा आला. पण आसपास दुसरी सोय नव्हती. हॉटेल तर सोडा, चहाची टपरीसुद्धा नव्हती. उशीर खूप झालेला म्हणून गाडीचा चालक ठरलेलं भाडं घेऊन लगबगीने निघून गेला. सचिन नाईलाजानेच आपली बॅग उचलून त्या लॉजमध्ये शिरला. रिसेप्शनला एक माणूस बनियनवरच बसलेला. समोर देशीची चपटी आणि रजिस्टरवर चणे शेंगदाणे ठेवलेले. एक रूम चाहिए, आतमध्ये बाथरूम मांगताय और एसी बी, सचिनने म्हटलं. तो माणूस तारवटलेल्या डोळ्यांनी पाहत म्हणाला, खोली मिलेगो, अंदर खटिया और बिछायत हैगो, पानी के लिए मटका हैगो, बाथरूम नहीं हैगो, पीछे संडास है, वहां जाना पड़ेगो, और ये ऐसी क्या हैगो. हे ऐकून सचिनचा गळा भरून आला. पण पर्यायच नसल्याने त्याने एक खोली मागितली. भाडं एका रात्रीचे दोनशे रुपये. रजिस्टरवरचे चणे शेंगदाणे हटवून त्या मद्यपी माणसाने सचिनच्या नावाची नोंद केली. मग जवळचीच एक चावी काढून जिन्याकडे निघाला. एक बॅग पाठीवर आणि एक हातात घेऊन सचिनही मागोमाग गेला. त्यांची चाहूल लागताच दोन गलेलठ्ठ उंदीर जिन्यावरून चीची करत खाली आले. त्यांना चुकवण्यासाठी सचिनने जागच्या जागी उडी मारली. उंदीर खालून निसटले, पण सचिनच्या अवजड उडीने लाकडी जिन्याची एक फळी तुटली. ते पाहून तो तारवटलेला इसम म्हणाला, इसको सौ रुपया जादा लेगो साब.
मग त्याने पहिल्या माळ्यावरची एक खोली उघडली. आतला पिवळा बल्ब लावला. दहा बाय बाराची खोली. लाकडी फरशी, लाकडी भिंती, लाकडी छत. पण ते लाकूड कमीत कमी शंभर वर्ष जुनं असावं. त्याला बुरशी आणि वाळवीने भुसभुशीत केलेलं. सचिनने जागच्या जागी दहा बारा उड्या मारल्या असत्या तर अख्खा लॉजच कोसळला असता. आणि दुर्गंधी तर इतकी होती की प्रवासात उलट्या करून पोट रिकामी झालेलं नसतं तर तो पुन्हा एकदा ओकला असता. मागील दहा वर्षात तरी पाण्याचा स्पर्श न झाल्याने गादी उशा काळ्याकुट्ट झालेल्या, खाट गंजलेली, सामान ठेवायला कुठलं कपाटच नसल्याने ते जमिनीवरच टाकावं लागणार होतं. लाकडी फळ्यांनीच उभ्या केलेल्या भिंतीवर कधी काळी रंगरंगोटी केली असावी, पण आता तो रंग कोणता आहे सांगता येणं कठीण होतं. ठिकठिकाणी लाल काळे डाग मात्र होते. त्यांना तीव्र वासही सुटलेला. ते नेमकं काय आहे हे सचिनला कळेना. त्याने दारात उभ्या असलेल्या माणसाला विचारलं, दुसरा रूम नहीं मिलेगा क्या? है गो, लेकिन इससे अच्छा नहीं है गो, चलेगो? त्याने उत्तर दिलं. जर ही यांची अच्छी खोली असेल तर बुरी किती बुरी असेल या कल्पनेनेच सचिनचं अंग शहारलं. त्याने तिथेच राहायचं ठरवलं. पोटात कावळे ओरडू लागलेले. त्याच्या सामानात बिस्किटं आणि फरसाणशिवाय काहीच उरलेलं नव्हतं. मोठ्या अपेक्षेने त्याने पुन्हा लॉजवाल्याला विचारलं, जेवणे को क्या मिलेगा? मतबल? त्या माणसाने हैराण होऊन विचारलं. सचिनने तोंडाकडे हात नेऊन खाण्याचा अभिनय केला. खाने को तो ऐसा बोलो ना साब, दाल चावल है गो, अंडा करी है गो, मुर्गी है गो, बस पैसा अलग से लगेगो और एक डेढ़ घंटा रुकना पड़ेगो. तो इसम म्हणाला. अंडा करी चलेंगो. सचिनने त्याची नक्कल करत उत्तर दिलं. लॉजवाला दाराजवळच थुंकून निघून गेला. सचिनने त्या जुनाट लॉजमधल्या भयाण खोलीत कसंबसं बस्तान बसवलं. शरीर आंबलेलं, आंघोळ करणं आवश्यक होतं. एका खुंटीला बॅग टांगून त्याने टॉवेल काढला, खांद्यावर टाकला आणि त्या पडीक लाकडी इमारतीमागे बाथरूम शोधत निघाला. तिथला टॉयलेट तर कुठल्याही जिवंत माणसाने आत बसण्याच्या लायकीचाच नव्हता. शेजारीच सर्व उरकून पिंपातील पाण्याने हातपाय धुवून तो पुन्हा खोलीत आला. पंखाही नव्हता, पण रात्र झाल्याने इतकं उकडत नव्हतं. जेवण येईपर्यंत एक झोप होईल म्हणून त्याने खाटेवर अंग टाकलं. तिने कुरकुर केली. दिवसभराच्या प्रवासाने थकलेल्या सचिनला झोप लागणारच होती. इतक्यात त्याच्या शेजारच्या खोलीतून संशयास्पद आवाज ऐकू आला.
या कथेचा पुढील भाग आताच पाहण्यासाठी जॉईन बटनावर क्लिक करा. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा AapliDuniyadari आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.